लिंबाजी रायमल भजन यूट्यूब या चॅ चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. आणि मी हा अभंग श्री संत तुकाराम महाराज यांचा सुंदर असा अभंग आहे आणि मी हा तालात गाऊन दाखवतो. जेवढं नोटेशन देता येईल तेवढं नोटेशन देतो. काळी एकच्या स्वरामध्ये तालामध्ये गाऊन दाखवतो. आणि या अभंगाला दोन चाली आहे. आवडल्यास लाईक, सबस्क्राईब, शेअर, कमेंट करायला विसरू नका. रामकृष्ण हरी. सा ग म प नि सा सा नि द प म ग रे सा. कृष्ण माझी माता, कृष्ण माझा पिता. पद सारे ग सा नि ध नि प म ग प प. कृष्ण माझी माता, कृष्ण माझा पिता. बहीण बंधू चुलता कृष्ण माझा. ध ध प ध प म नि ध प प. बहीण बंधू चुलता कृष्ण माझा. बहीण बंधू चुलता कृष्ण माझा. सा सा रे ग म ग रे सा ग रे सा सा. बहीण बंधू चुलता कृष्ण माझा. कृष्ण माझे गुरु, कृष्ण माझे तारो. पद सारे ग सा नि ध नि प म ग प प. कृष्ण माझे गुरु, कृष्ण माझे तारो. उत्तरी पहिलं पारू भव नदीचा.
ध ध प ध प म नि ध प प. उतरी पहिलं पारू भवनदीचा, उतरी पहिलं पारू भवनदीचा. सा सा रे ग म ग रे सा ग रे सा सा. उतरी पहिलं पारू भवनदीचा, तीचा सा नि ध प नी सा. कृष्ण माझे गुरु, कृष्ण माझे तारो. कृष्ण माझे मन, कृष्ण माझे जन. कृष्ण माझे मन, कृष्ण माझे जन. पद सारे ग सा नि ध नि प म ग प प. कृष्ण माझे मन, कृष्ण माझे जन. सोयरा सज्जन कृष्ण माझा. ध ध प ध प म नि ध प प. सोयरा सज्जन कृष्ण माझा, सोयरा सज्जन कृष्ण माझा. सा सा रे ग म ग रे सा ग रे सा सा. सोयरा सज्जन कृष्ण माझा, कृष्ण माझे गुरु, कृष्ण माझे तारो. पद सारे ग सा नि ध नि प म ग प प.
तुका म्हणे माझा आ श्रीकृष्ण विसावा, आ तुका म्हणे माझा आ श्रीकृष्ण विसावा. प सा सा रे नि सा रे ग रे नि रे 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 ग म ग रे सा ध नि ध प प सा सा रे नि सा रे ग रे नि रे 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 ग म ग रे सा ध नि ध प. तुका म्हणे माझा आ श्रीकृष्ण विसावा, न करावा परता जीवा, न करावा परता जीवा जीवा. सा सा रे नि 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 सा ध ध ध प म ग प प न करावा परता जीवा, न करावा परता जीवा. कृष्ण माझे गुरु आ कृष्ण माझे तारू. गुरु कृष्ण माझे तारू. उत्तरी पहिलं पारू भवनदीचा, उत्तरी पहिलं पारू भवनदीचा, भवनदीचा उत्तरी पहिलं पारू भवनदीचा, उत्तरी पहिलं पारू भवनदीचा. सा सा रे नि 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 सा ध ध ध प म ग प प. उत्तरी पहिलं पारू भवनदीचा, उत्तरी पहिलं पारू भवनदीचा. कृष्ण माझे गुरु कृष्ण माझे ठाऊ. आ.